नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. घातपात कट प्रकरणात धनंजय मुंडेंची चौकशी करा. बीडचा कांचन साळवी फरार का होता? मनोज जरांगेंची घातपात प्रकरणी मुख्यमंत्र्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी. काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत कोतवाल भाजपमध्ये. कोतवाल यांच्यासह 4 माजी नगरसेवक देखील भाजपमध्ये. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीत लढणार ठाकरे सेना. अंबादास दानवे यांची जालन्यातून मोठी घोषणा. अमरावतीत नवनीत राणा आणि रवी राणा यांच्यात राजकीय संघर्षाची शक्यता. युवा स्वाभिमान पक्ष स्वबळावर निवडणूक लढवण्यास तयार. मी दिवाळीपूर्वीच इच्छुक उमेदवारांच्या याद्या तयार केल्या आहेत, पंकजा मुंडे यांचं विधान. भंडाऱ्यात आझाद बहुजन रिपब्लिकन आघाडी चारही नगरपालिका निवडणुका लढणार. पवार कृषी मंत्री असताना शेतीचं नुकसान झालं, राज्यमंत्री पंकज भोयर यांचं शरद पवारांच्या शेतकरी पत्रावर प्रत्युत्तर. पुणे महानगरपालिकेसाठी रवींद्र धंगेकर यांचे पुत्र प्रणव धंगेकर सज्ज. मतदारांपर्यंत पोहोचून विकासाचा नवा आराखडा मांडण्याचा केला निर्धार. जालन्यात 1.5 लाख ग्राहकांकडे 143 कोटींची वीज थकबाकी, महावितरणची वसुली मोहीम सुरू. इस्लामिक फॉर्मेशन सेंटरच्या फलकावरून भाजप आक्रमक, लव जिहाद पसरवण्याचा प्रयत्न रोखा, खासदार अनिल बोंडेंचा पोलीस आयुक्तांना जाब. पुणेकरांच्या अपेक्षांचा नवा चेहरा, रुपेश मोरे निवडणूक रिंगणात, यंदाची निवडणूक ठरणार वेगळी. त्रिभाषा धोरणावर व्यापक पुणे विधान भवनात जनसंवाद, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ प्रतिनिधींच्या सूचनांचा अभ्यास सुरू. 4D radar speed gun interceptor वाहन धुळे पोलिसांच्या ताफ्यात दाखल, वाहतूक नियमभंग करणाऱ्यांवर करडी नजर, पोलिसांकडे AI तंत्रज्ञानाची साथ. रायगडच्या म्हसळा तालुक्यात आढळली बिबट्याची पिल्लं, तर सध्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. MS Jain English स्कूलच्या छताचा भाग कोसळला, घटनेत 3 विद्यार्थी किरकोळ जखमी. स्वारगेट साईबाबा मंदिराजवळील भुयारी मार्गात घाणीचं साम्राज्य, भुयारी मार्गाचा शौचालय आणि मद्य प्राशनासाठी वापर. ऊस वाहतुकीसाठी रस्ता सुरक्षित नियमांचं पालन करा, जालना आरटीओचं आवाहन. केंद्राकडे पुण्याला 1000 नव्या ई बस मंजूर, पुणेकरांच्या प्रवासाला मिळणार नवी गती. दुष्काळी भागातही केशर शेती शक्य, मराठवाड्यात प्रिया अग्रवालचा यशस्वी प्रयोग, घरच्या खोलीत 35 ग्रॅम फुलं घेण्यात यश. आणि बिबट्याला पकडण्यासाठी दौंड वन विभागाच्या वतीने लावण्यात आला पिंजरा, तर नागरिकांनी खबरदारी घ्यावी, वन विभागाचं आवाहन. या बातमीसह आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज UNCUT. धन्यवाद.